थंडीचं सीझन चालू झालेलं आहे. मार्केटमध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर आलेली आहे. आज आपण बिना बेसन पीठ घालता कोथिंबीर वडी कशी बनवायची हे बघणार आहोत. एक टिप्स अशी आहे की कोथिंबीरमध्ये कुठलंही पाणी किंवा ओलसरपणा नसावा, ती अगदी कोरडी झालेली असावी, तरच तुमच्या कोथिंबीर वड्या खुसखुशीत आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतील. तर अशा प्रकारे आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता आपण ही कोथिंबीर एका ताटामध्ये काढून घेऊया. ही कोथिंबीर जास्तीत जास्त बारीक करून घ्यायची आहे. आता बिना बेसन पीठ घालता आपण हिला बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे एक वाटी म्हणजे 100 ग्रॅम मुगाची डाळ भिजत ठेवली होती 4 ते 5 तासासाठी. आता ती छान भिजलेली आहे. आता ही डाळ आपण थोडं थोडं घालून मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. डाळ टाकल्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या चवीनुसार घ्यायच्या आहेत. काही लसूण पाकळ्या आणि 1 इंच अद्रकला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बिना पाणी टाकता ही पेस्ट काढून घ्यायची आहे आणि तुम्ही ही पेस्ट कोथिंबीरमध्ये घालायची आहे. अशा प्रकारे सर्व डाळ आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 कप मी येथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मी येथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्याला मी खलबत्त्यात जाडसर कुटून घेतलेला आहे, ती पेस्ट टाकलेली आहे. 1 टीस्पून लाल तिखट घ्यायचं आहे आणि अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे. अर्धा टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून गरम मसाला आणि 2 टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा इथे थोडी साखर घातलेली आहे. ह्या सर्वांना मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर वड्याचं पीठ मळताना यामध्ये पाण्याचा वापर न करता आपण हे मळून घेणार आहोत. मिश्रण थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. जर थोडं पातळ वाटलं असेल तर यामध्ये 2-3 चमचे आपण ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. हवं तसं कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही यामध्ये पीठ ॲड करू शकता आणि आपल्याला घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये थोडंसं मी ज्वारीचं पीठ ॲड केलेलं आहे. हवं तसं तुम्ही यात ॲड करायचं आहे. पीठ मळताना शेवटी यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे.
आता छान मळून घ्यायचं आहे. पाण्याचा थोडाही वापर न करता अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आता चाकूने आपण याचे समान 3 भाग करणार आहोत. प्रत्येक भागाला आपण लांबट गोल असा आकार देणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर चौकोनी वड्या पाडायच्या असेल तर तुम्हाला सर्व पीठ थाळीमध्ये चौकोनी आकारामध्ये सेट करायचं आहे. जर तुम्हाला गोल आकारामध्ये कोथिंबीर वडी हवी असेल तर तुम्हाला असे लांबट गोल गोळे तयार करून घ्यायचे आहे. मी येथे ढोकळा थाळी घेतलेली आहे. यात थोडंसं तेल घालायचं आहे आणि ब्रशने याला ग्रीस करून घ्यायचं आहे. ढोकळा थाळी नसेल तर तुम्ही चाळणीचाही वापर करू शकता. तेल लावल्यानंतर पांढरं तीळ घालायचे आहे. पांढरं तीळ घातल्यावर आपण यातला एक गोळा घेऊन त्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे, जेणेकरून तीळ सर्व बाजूंनी एकसारखे लागल्या जातील. असे आपल्याला सर्व गोळ्यांना करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, तुमचे काही सजेशन असेल तर ते कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चौकोनी शेपमधली कोथिंबीर वडी कशी करायची त्याचाही व्हिडिओ I बटनमध्ये दिलेला आहे, तेथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओही बघू शकता. अशा प्रकारे तिन्ही गोळे आपले सेट झालेले आहे. गोळे वाफेवर शिजत ठेवण्यासाठी स्टीमरमध्ये मी पाणी गॅसवर उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. जेव्हा आपण थाळी ठेवू तेव्हा गॅसची फ्लेम कमी करायची आहे, म्हणजे आपल्या हाताला वाफ लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपण ती थाळी यामध्ये ठेवून देऊया. झाकण लावल्यानंतर मध्यम आचेवर आपल्याला 20 मिनिटांसाठी हे शिजवून घ्यायचं आहे. 20 मिनिटं झालेले आहे. आता आपण चेक करूया. चाकूच्या साहाय्याने आपण याला चेक करणार आहोत. या वड्यांमध्ये चाकू घालून बघायचा आहे. चाकू अगदी क्लीन निघालेला आहे. वड्या छान शिजलेल्या आहे. आता याला थंड करून घ्यायचे आहे. गोळे अगदी छान थंड झालेले आहे. आता कट करून घेऊया. चाकूच्या साहाय्याने आपल्याला 1-1 इंचच्या अंतरावर याला कट करायचे आहे. टेक्स्चर बघा किती छान असं आलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. एकसारख्या शेपमध्ये कट केल्यानंतर त्या दिसायलाही छान दिसतात. अशा प्रकारे सर्व आपण कट करून घेऊया.
सर्व कोथिंबीर वड्या आता तळण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आता मी तळण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल मध्यम आचेवर गरम झालेलं आहे. तेल मध्यम गरम झाल्यानंतरच आपल्याला यात वड्या घालायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून ह्या जळणार नाही आणि एकसारख्या मधनं क्रिस्पी होतील आणि छान तळल्या जातील. 5 मिनिटांनंतर आपण याला हलवून घ्यायचं आहे. कोथिंबीर वड्या तळल्या गेल्यानंतर फेस तेलाचा कमी व्हायला लागतो, म्हणजे आपल्या कोथिंबीर वड्या छान क्रिस्पी तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण याला प्लेटमध्ये सर्व काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व कोथिंबीर वड्या तळून घ्यायच्या आहे. तुम्हाला हवे असेल तर एकदा सर्व तळू शकता किंवा तुम्हाला अर्ध्या तळायच्या असेल बाकीच्या नंतरही तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस कधीही गरम गरम तळून खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे आणि एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी अशा ह्या कोथिंबीर वड्या बिना बेसन पिठाच्या तयार झालेल्या आहे.
एक कोथिंबीर वडी तोडल्यानंतर त्यातलं टेक्स्चर बघूया. टेक्स्चर अगदी छान आलेलं आहे आणि खायला एकदम कुरकुरीत अशा ह्या झालेल्या आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा, जेणेकरून नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला नक्की मिळत राहील. तर अशा खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून 8 ते 10 दिवस याचा आस्वाद घेऊ शकता.